सर्वांना नमस्कार. आज आपण त्रिकोणी संख्या हा घटक पाहूया. तर त्रिकोणी संख्या कशाला म्हणतात? इंग्रजीमध्ये त्रिकोणी संख्या म्हणजे ट्रायंग्युलर नंबर्स. तर ज्या संख्या वस्तूंच्या रूपात त्रिकोणाकार मांडता येतात, म्हणजे त्रिकोणी मांडणीमध्ये दाखवता येतात, त्या संख्यांना त्रिकोणी संख्या म्हणतात. म्हणजे या ठिकाणी खाली दोन गोल काढलेले आहेत आणि त्यावर एक गोल काढलेला आहे. मग ह्या ज्या तीन गोल आहेत, वर्तुळ आहेत, त्याचा त्रिकोण बनतो, म्हणून तीन ही त्रिकोणी संख्या आहे. आता त्यासाठी आपल्याला जे पाईपची रचना असते, पाईपलाईनचे जे पाईप आहेत ते एकावर एक ठेवल्यानंतर कशा पद्धतीने दिसतात, किंवा आपल्या स्वयंपाकघरामधील ज्या वाट्या आहेत त्या वाट्यांची जर रचना पाहिली तर खाली दोन वाट्या ठेवल्यानंतर त्यावर एक वाटी, म्हणजे तीन वाट्याची त्रिकोणाकार मांडणी आपल्याला करता येते. आणखी उदाहरण पाहायला गेलं तर रंगांचे जे वेगवेगळे डबे असतात, दुकानदार विशिष्ट पद्धतीनं मांडतो, तर त्रिकोणी आकारामध्ये ती मांडणी असते. रंगांचे डबे असतील, स्वयंपाकघरामधील वाट्या किंवा पेले असतील, आणि सगळ्यात सोपं उदाहरण म्हणजे मनोरे. दोन विद्यार्थी खाली उभा केले आणि त्यावर एक उभा केला तर त्रिकोणी आकार तयार होतो. तर ज्या संख्या त्रिकोणी मांडणीमध्ये दाखवता येतात त्यांना त्रिकोणी संख्या म्हणतात. मग या ठिकाणी खाली दोन आणि वर एक अशा पद्धतीनं त्रिकोण तयार होतो. मग इथं वस्तू किती आहेत? तीन आहेत, म्हणून या ठिकाणी तीन ही त्रिकोणी संख्या आहे. जर आपण खाली तीन वस्तू घेतल्या, एक दोन तीन, त्यावर दोन आणि त्यावर एक, म्हणजे या ठिकाणी एकदम खालच्या कडेला तीन वस्तू आहेत, त्यावर दोन आणि त्यावर एक, म्हणजे तीन दोन एक अशा पद्धतीनं जर बेरीज केली तर ती बेरीज येते सहा, म्हणजे सहा ही त्रिकोणी संख्या आहे. जर चार वस्तू घेतल्या तर चारवर तीन, त्यावर दोन, त्यावर एक, त्याची बेरीज होते चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा, म्हणून दहा ही त्रिकोणी संख्या आहे. आता प्रत्येक वेळेला आपण असं मोजत बसण्याच्या ऐवजी याला काही क्लुप्त्या आहेत डायरेक्ट काढण्यासाठी. प्रथम व्याख्या परत एकदा लक्षात ठेवूया. ज्या संख्या वस्तूंच्या त्रिकोणी मांडणीमध्ये आपल्याला दाखवता येतात काही काही ठिकाणी वेगवेगळ्या व्याख्या आहेत, पण मूळ व्याख्या लक्षात ठेवा. ज्या संख्या त्रिकोणी मांडणीमध्ये दाखवता येतात त्यांना त्रिकोणी संख्या म्हणतात. मग आपल्याला त्रिकोणी संख्या ह्या कशा काढायच्या, तर इथं आपण पाहिलं असेल की एकदम खालच्या कडेला तीन वस्तू आहेत. मग शेवट खालच्या कडेला तीन आहेत म्हणल्यावर त्यावर दोन, त्याच्यावर एक, म्हणजे आपण एक ते तीनपर्यंतची बेरीज करतो. समजा चार शेवटी असतील तर चार तीन दोन एक. पाच शेवटी असतील म्हणजे पाच वाट्या जर अगोदर ठेवल्या तर त्यावर चार बसतील, त्यावर तीन, त्यावर दोन आणि त्यावर एक, म्हणजे आपल्याला पाचपर्यंतची बेरीज करावी लागेल. मग थोडीशी ही बेरीज सोपी जावी म्हणून मी बुद्धिमत्तेच्या एका घटकाकडे वळतो. तर बुद्धिमत्तेमध्ये घटक आहे क्रमवार संख्यांची बेरीज. पहा, क्रमवार संख्यांची बेरीजचं सूत्र काय आहे? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणुले एकूण संख्या भागिले दोन. क्रमवार संख्या असतील तर हे सूत्र आहे. मग पण आपण या ठिकाणी त्रिकोणी संख्येमध्ये काय करणार आहोत? एक पासून संख्या घेणार आहोत. मग एक ते शंभर संख्यांची बेरीज जर करायची म्हटलं तर पहिली संख्या आहे एक, शेवटची संख्या शंभर, एकूण संख्या किती आहेत? शंभर. म्हणजे आपल्याला इथं एकशे एक गुणुले शंभर भागिले दोन असं करावं लागेल. परंतु हे जे सूत्र आहे त्यालाच थोडंसं आपण लहान रूप देऊया, कारण का या ठिकाणी पहिली संख्या ही एक आहे, म्हणून एक अधिक शंभर किती येते? एकशे एक गुणुले शंभर. म्हणजे इथं आपल्याला जर पहिली संख्या एक असेल म्हणजे एक पासून सुरुवात असेल तर हेच सूत्र थोडक्यात कसं लिहिता येईल? शेवटची संख्या गुणुले पुढील संख्या भागिले दोन. म्हणजे शंभरपर्यंतची बेरीज करायची आहे तर शंभर गुणुले एकशे एक भागिले दोन. आपल्याला दहापर्यंतची बेरीज करायची आहे, दहा गुणुले त्यापुढची संख्या अकरा भागिले दोन. पाचपर्यंतची बेरीज करायची आहे, पाच गुणुले सहा भागिले दोन. म्हणजे जर सुरुवात एकपासून असेल तर हे सोपं जाईल, शेवटची संख्या गुणुले पुढील संख्या भागिले दोन. मग पहा, एक ते शंभरची बेरीज करायची असेल तर आपल्याला इथं काय करावं लागेल? शंभरपर्यंतची बेरीज आहे शंभर, त्याच्या पुढची संख्या एकशे एक भागिले दोन. आता हे पण काढताना दोन ह्या शंभरला भागून गुणाकार केला तर चालेल किंवा गुणाकार करून दोन न भागलं तरी चालेल. कोणत्याही पद्धतीनं आपण हे करू शकतो. करून पाहूया आपण, दोन न याला भागूया, पन्नास येतं. हा शून्य आहे तसाच घेतला, पाच न जर याला गुणलं, पाच एक पाच, पाच शून्य शून्य, पाच एक पाच, म्हणजे ह्याची बेरीज येते पाच हजार पन्नास. आता समजा आपल्याला पंधरापर्यंतची बेरीज करायची आहे. पंधराची बेरीज म्हणजे पंधरा गुणुले सोळा भागिले दोन, दोन याला भाग जातो आठ, पंधरा गुणुले आठ येतं एकशे वीस. म्हणजे या पद्धतीनं आपण बेरीज करू शकतो. पंधरापर्यंतची बेरीज करायची म्हणलं की पंधरा गुणुले सोळा भागिले दोन. पहा, या सूत्राचा वापर करून आपण परत फिरसे इकडे येऊया. इथं काय सांगितलेलं होतं, पाया दोन आहे, म्हणजे दोन अधिक एक, म्हणजे आपल्याला काय करायचे, दोनपर्यंतची बेरीज करायची आहे. मग आपल्याला सूत्र काय मिळालं, दोन गुणुले पुढील संख्या भागिले दोन. पहा, बेत्रिक सहा भागिले दोन किती आलं, तीन. आता इथं पाया तीन आहे, पाया तीन आहे म्हणजे खालच्या एकदम तळाला तीन वस्तू आहेत. मग इथं तीन गुणुले पुढील संख्या चार भागिले दोन. पहा, या दोन न चारला भागलं की भागाकार दोन येतो, बेत्रिक सहा, किंवा चार त्रिक बारा भागिले दोन सहा आहेत. आता इथं किती आहेत, चार आहेत. पहा, पाया कसा ओळखायचा, पाया याचा अर्थ एकदम तळाला चार. मनोऱ्याचा विचार केला तर खालच्या बाजूला चार मुलं आहेत, त्यावर तीन मुलं उभा आहेत, त्यावर दोन आणि सगळ्यात वर एक, म्हणजे आपल्याला चार पासून एक पर्यंत यायचं आहे. म्हणजे एक ते चारची बेरीज म्हणजे चार गुणुले पाच भागिले दोन, चार पंचे वीस भागिले दोन, उत्तर येते दहा. काही ठिकाणी अशा पद्धतीने व्याख्याच तयार केलेली आहे की दोन लगतच्या संख्यांचा गुणाकार भागिले दोन म्हणजे त्रिकोणी संख्या. पण ही काढण्याची पद्धत झाली, ती व्याख्या नव्हे. म्हणजे आपण त्रिकोणी संख्या काढण्यासाठी ही पद्धत वापरतोय बेरजेची. लगतच्या संख्या चार पाच त्यांचा गुणाकार भागिले दोन, त्याच्यातली लहान संख्या पाया असते. म्हणजे ते बुद्धिमत्तेमधलं जे सूत्र आहे त्याचा वापर आपण इथं बेरीज करण्यासाठी करतोय, एवढंच आहे. आता थोडंसं पुढं जाऊया. पाया पाच आहे, पहा सोपं आहे. पाच गुणुले सहा भागिले दोन, तीस भागिले दोन किती येतं, पंधरा. पाया जर सहा असेल तर सहा गुणुले सात भागिले दोन, सहा गुणुले सात बेचाळीस भागिले दोन एकवीस. पाया सात असेल, पहा सात गुणुले आठ भागिले दोन अठ्ठावीस. पाया आठ असेल, आठ गुणुले नऊ भागिले दोन छत्तीस.
पाया नऊ असेल, नऊ गुणुले दहा भागिले दोन पंचेचाळीस, आणि पाया जर दहा असेल तर दहा गुणुले अकरा भागिले दोन इथं येते पंचावन्न. या पद्धतीनं आपण कितीही मोठ्या त्रिकोणी संख्या पुढे बनवू शकतो, क्रमवार आहे. आता इथं आणखी एक पॅटर्न आपल्या लक्षात आला की इथं तीन ही त्रिकोणी संख्या आहे, त्याच्या लगतची किती आहे सहा. हे सहा का आलं तर या ठिकाणी आपण एक खालचा थर वाढवलाय पहा, तीन मुलांचा शेवटचा, मग तीन आणि तीन सहा. आता आपल्याला मनोरा आणखी एक पायरीनं वाढवायचा आहे म्हणल्यावर खाली चार मुलं घ्यावे लागतील, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि सात अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि आठ छत्तीस, छत्तीस आणि नऊ पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि दहा पंचावन्न. म्हणजे अशा पद्धतीनं एक एक नजर आपण वाढवत नेलो, पंचावन्न अधिक अकरा, अशा पद्धतीनं आपण त्रिकोणी संख्या पुढं वाढवत नेऊ शकतो. पहा, जर पाया विचारला किंवा एखाद्या संख्येचा पाया दिला, एखाद्या त्रिकोणी संख्येचा पाया पंधरा आहे तर ती त्रिकोणी संख्या कोणती, तर आपल्याला पंधरा आहे म्हणजे खालच्या एकदम पायालगत पंधरा वस्तू आहेत आणि त्याच्यावर चौदा तेरा अशा एकपर्यंत वस्तू आहेत. ही आकृती मनामध्ये तयार करायची. मग आता पंधरापर्यंतची बेरीज कशी करणार, त्यासाठी सूत्र वापरायचं पंधरा गुणुले सोळा भागिले दोन, उत्तर येते एकशे वीस. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला कोणतीही त्रिकोणी संख्या काढता येते. आता या ठिकाणी या क्रमवार थोड्याशा संख्या मी लिहिलेल्या आहेत, तीन सहा दहा पंधरा एकवीस. एक संख्या लिहिली आणि त्याचा जर पाया समजला तर पुढच्या संख्या आपोआप आपल्याला लिहिता येतात. आता एका संख्येचा पाया वीस आहे आणि ती संख्या कोणती असा जर प्रश्न आपल्याला विचारला तर या ठिकाणी काय करावं लागेल, वीस गुणुले एकवीस भागिले दोन. पहा आता इथं दोन न या वीसला भाग जातो आणि ह्या दोन्हीपैकी एक संख्या समसंख्या असते, कारण ह्या क्रमवार संख्या येणार आहे, त्यामुळं दोन न तिथं भाग घालवायचा, राहिलेल्याचा गुणाकार करायचा, उत्तर आलं दोनशे दहा. आता हाच प्रश्न उलट विचारला जातो, दोनशे दहा या त्रिकोणी संख्येचा पाया किती? पहा मग याच्या दोन पद्धती आहेत. एक पहिली पद्धत पाहूया. दोन अगोदर दोनशे दहाची दुप्पट करावी लागेल.
ती दुप्पट येते चारशे वीस. आणि चारशे वीस कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार आहे? वीस आणि एकवीस. त्यातील लहान संख्या हा त्याचा पाया असतो. ही झाली एक पद्धत. दुसरी पद्धत, दोनशे दहा या त्रिकोणी संख्येची दुप्पट किती आहे? चारशे वीस. मग या चारशे वीसमधून कोणत्या संख्येचा वर्ग वजा होतो किंवा ही कोणत्या संख्येच्या वर्गाजवळ आहे? तर वीसच्या वर्गाजवळ आहे. म्हणजे वीसचा जर वर्ग आपण यातून वजा केला तर उत्तर येतं वीस. म्हणजे एकतर काय पाहायचं, हा कोणत्या संख्येच्या वर्गाच्या जवळ आहे, म्हणजे याच्यातून कोणत्या संख्येचा वर्ग वजा होईल, वीसचा वर्ग वजा होतो आणि उत्तर किती येतं, वजाबाकी वीस येते. म्हणजेच हा काय आहे, वीसचा आणि एकवीसचा गुणाकार आहे. एकतर गुणाकार क्रमवारचा पहा, नसेल तर कुणाचा वर्ग आहे बघा. वर्ग वजा केल्यानंतर वीसच यायला पाहिजे. असं असेल तर हे जे वीस आहे हे वीस या त्रिकोणी संख्येचा पाया असतो. समजा आपल्याला एखादी संख्या दिली आणि ती संख्या त्रिकोणी आहे की नाही हे जर तपासायचं असेल तर त्यासाठी आता असलेली एखादी संख्या घेऊया, पंचेचाळीस. आपण हे पंचेचाळीस कसं काढलं होतं, तर दोन क्रमवार संख्येचा गुणाकार म्हणजे पाया आणि पुढील संख्या आणि त्याला दोन न भागलं होतं. आता तीच क्रिया उलट करूया, दोन न भागलं होतं तर दोन न गुणूया. चला किती येतं, नव्वद. आता याच्यासारखंच नव्वद हा कोणत्या दोन क्रमवार संख्येचा गुणाकार आहे, नऊचा आणि दहाचा. म्हणजे ही संख्या क्रम त्रिकोणी संख्या आहे. आता दुसरी पद्धत, नव्वदमधून कुणाचा वर्ग वजा होतो, नऊचा. नवीन नवी एक्क्याऐंशी, नव्वदमधून एक्क्याऐंशी गेलं किती राहिलं, नऊ. बरोबर आहे, म्हणजे हे आहे. आता आपण पन्नास पाहूया. पन्नास ही त्रिकोणी संख्या आहे का? चला पन्नासची दुप्पट किती येते, पन्नास गुणिले दोन शंभर. शंभर बघा, नऊ गुणिले दहा नव्वद येतं आणि दहा गुणिले अकरा, नऊ गुणिले दहा नव्वद येतं आणि दहा गुणिले अकरा येतं एकशे दहा. म्हणजे ही संख्या लहान आहे, ही मोठी आहे. याचा अर्थ शंभर कोणत्याही क्रमवार संख्येचा गुणाकार नाही, म्हणून पन्नास ही त्रिकोणी संख्या नाही.
पहा, त्रिकोणी संख्या ओळखण्यासाठी त्याची दुप्पट करा, ती दुप्पट कोणत्या तरी क्रमवार संख्येचा गुणाकार पाहिजे किंवा कोणाच्या तरी वर्गातून ती वजा केल्यावर येणारं उत्तर तेवढं यायला पाहिजे. म्हणजे नऊच्या वर्गातून वजा, त्याच्याऐवजी ही पद्धत सोपी आहे, क्रमवार संख्येचा गुणाकार आहे का पाहायचं. आणि आणखी एक प्रश्न येतो की पंचेचाळीस ही पहिली त्रिकोणी संख्या आहे किंवा पंचेचाळीस ही पहिली त्रिकोणी संख्या मांडली तर त्यानंतरची दहावी त्रिकोणी संख्या कोणती? आता या ठिकाणी पंचेचाळीस या संख्येला पहिली त्रिकोणी संख्या मांडलेली आहे. मग प्रथम आपण काय करायचं, पहिल्या संख्येचा जो पाया आहे तो काढायचा. पंचेचाळीसची दुप्पट नव्वद, नव्वद कुणाचा गुणाकार आहे, नऊचा आणि दहाचा, म्हणजे या संख्येचा पाया आला नऊ. आता पुढची संख्या जी असेल तिचा पाया आहे दहा, नंतरचा अकरा, नंतर बारा, या क्रमाने आपल्याला जावं लागणार आहे. पण ही पहिली संख्या मांडली आणि दहावी विचारलेली आहे म्हणल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला नऊ मिळवावं लागेल. नऊ अधिक नऊ पाया अठरा. जर असं म्हटलं असतं पंचेचाळीस नंतरची दहावी, तर मात्र या ठिकाणी नऊमध्ये आपल्याला दहा मिळवावं लागलं असतं. पण इथं पंचेचाळीसला पहिली संख्या मांडली, दहावी विचारली म्हणून नऊ मिळवा, पाया अठरा कोणत्या संख्येचा आहे. चला परत पहिली पद्धत, पाया अठरा आहे तर अठरा गुणुले एकोणीस भागिले दोन, मग दोन जर आपल्याला ह्याला भागलं तर येते नऊ. आणि मग या ठिकाणी एकशे एकाहत्तर, एकोणीस आणि नऊ ह्याचा जो गुणाकार आहे तो येतो एकशे एकाहत्तर. मग आपलं उत्तर आलं पंचेचाळीसच्या नंतरची दहावी संख्या एकशे एकाहत्तर. पहा, जर करून पाहिलं तरी पण येईल एकशे एकाहत्तर हे उत्तर येतं. म्हणजे जर समजा आपल्याला त्रिकोणी संख्या दिली, पुढची विचारली तर तीच पद्धत, पाठीमागची विचारली तर तीच पद्धत. समजा पाठीमागची चौथी जर विचारली, ही संख्या पहिली आहे, त्याचा पाया किती नऊ, आणि त्याच्या मागं जायचं आहे आपल्याला चार घरं, म्हणजे वजा तीन करावं लागेल. नऊ वजा तीन किती येतं सहा, पाया सहा, सहा गुणुले सात भागिले दोन, उत्तर येतं एकवीस. इथं जर पाहिलं आपण तर पहा एक दोन तीन, म्हणजे पंचेचाळीसला जर पहिली संख्या मांडली तर ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी, पाठीमागील चौथी येते एकवीस. म्हणजे कोणत्याही पद्धतीनं गेलं तर आपल्याला उत्तर येतं परत थोडंसं ओझरतं पाहूया. त्रिकोणी संख्या कोणाला म्हणतात? तर ज्याची मांडणी त्रिकोणी आकारात करता येते. मग त्यासाठी काय करायचं आहे, तर पाया दोन आहे म्हणजे खाली दोन वस्तू आहेत, वर एक आहे, दोनपर्यंतची बेरीज करायची आहे. पाया तीन असेल तर तीनपर्यंतची, चार असेल तर चारपर्यंतची. त्याच्यासाठी आपण बुद्धिमत्तेतलं सूत्र घेतोय. क्रमवार संख्येची बेरीज कशी करायची? चारपर्यंतची बेरीज म्हणजे चार गुणिले पाच भागिले दोन. या पद्धतीनं आपल्याला त्रिकोणी संख्या काढता येतात. आणि जर आपल्याला त्रिकोणी संख्या दिली आणि पाया विचारला तर तीच पद्धत आहे. त्या त्रिकोणी संख्येची दुप्पट करा, तो कुणाचा क्रमवारचा गुणाकार आहे पहा, लहान संख्या ही पाया असते. आणि एखादी त्रिकोणी संख्या दिली आणि पुढील विचारली तर अगोदर पाया काढा, तिथं बेरीज करा, नवीन पाया मिळेल. नवीन पाया ज्याचा मिळतो त्याचीच संख्या पहिल्या नियमानुसार काढा. या पद्धतीने सराव केल्यास त्रिकोणी संख्येवरील सर्व प्रश्न आपल्याला व्यवस्थित सुटू शकतील. धन्यवाद.